नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, PM kisan yojana आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत असलेल्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता आणि राज्य शासनाने नवीन सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. या दोन्हीही योजनांचे पैसे वितरणाची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे आणि याच्याचबद्दलची संपूर्ण माहिती कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, नक्की कधी या दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत याच्याचबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेले आहेत. या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो, जे शेतकरी आत्तापर्यंत देखील PM किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्यापासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना पात्र करण्यासाठी 21 फेब्रुवारी 2024पर्यंत एक विशेष मोहीम राबवली जात आहे. शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधारशी संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. आता खाली मित्रांनो महत्त्वाची माहिती आहे, नक्की हा हप्ता आपल्या खात्यावरती कधी येणार आहे याच्याबद्दलची माहिती खाली दिलेली आहे. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेला लाभार्थींनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत तुमच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. आणि जे शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी पात्र असतील त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठीची एक महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.